नमस्कार. पंकजला रंगेहात पकडण्यासाठी सत्याने लावलेली फिल्डिंग आणि त्या फिल्डिंगमध्ये मीराने सत्याला दिलेली साथ आता खूपच किफायतशीर ठरणार आहे. कारण सत्याने मीराला फोन करून सांगितलेलं असतं, धूमकेतू लवकरात लवकर घरातल्या सगळ्यांना अमुक अमुक गार्डनमध्ये येऊन पोच. आणि लगेचच आता मीराने सगळ्यांना तिथे आणलेलं असतं. निरूपा म्हणत असते, काय ग ये फुलवाली, काय चाललंय तुझं? तू काहीतरी इथे तमाशा दाखवणार होतीस. त्यावर लगेचच आता सत्या निरूपाच्या समोर येतो आणि बोलू लागतो, निरूपा किती घाई आहे का तुला? थोडा धीर धरावासा वाटत नाही आहे का? त्यावर आता निरूपा म्हणत असते, पनवती डबल गोष्ट बोलायला भाग पडू नको, लगेच काय ते क्लिअर कर. आता लगेचच सत्या म्हणत असतो, ठीक आहे धूमकेतू, जर तुझ्या सासूला ऐकायचंच असेल आणि तेही वेळ काढून, तर मी तिला नीट समजावून सांगणार. आता हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अच्छा म्हणजे तू अजून वेळ काढणार तर बोलायचं असेल बोल लवकर, नाहीतर आम्ही निघालो. त्यावर सत्या म्हणत असतो, ए निरूपा इथपर्यंत आली आहेस तर तुझ्या पोराचा तमाशा बघून जा. त्यावर निरूपा म्हणत असते, पोराचा तमाशा म्हणजे? माझा रवी तर इथेच आहे आणि माझा राहिला पंकज तो तर आता ऑफिसमध्ये असेल. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अरे हो ही गोष्ट तर खरं आहे, मग आता कसा बरा तमाशा होईल? आणि असं बोलत आता थेट सत्याने बाजूच्या गार्डनवरच्या पत्र्यावर जोरदार दगड मारत पंकजला घाबरवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पंकजला कळून चुकतं की इथपर्यंत हा सत्या आई बाबांना घेऊन पोहोचला आहे, कारण देविकाने आधीच फोन करून पंकजला सगळं काही सांगितलेलं असतं. पंकज त्याच गार्डनमध्ये लपतो, पण सत्या त्याला शोधत असताना पंकज स्वतःचा श्वास रोखून धरल्यामुळे आता सत्याला तो सापडत नाही. आणि शेवटी आपण पाहतोय मागून मीराने थेट या पंकजची गचांडी धरलेली असते आणि त्याला या सगळ्यांसमोर आणत असं काहीसं शिकवलेलं असतं की आता यापुढे कोणताच गुन्हा स्वतःवर घ्यायचा नाही. अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता आता या पंकजला सत्याने कानफोडत विचारलेलं असतं, काय रे बाबड्या आता तरी खरं बोलणार आहेस का? त्यावर पंकज म्हणत असतो, काय खरं आणि काय खोटं, कशाबद्दल आणि काय जाणून घ्यायचं तुम्हाला? त्यावर लगेचच आता सत्याने पंकजच्या कॉलरवर धरत त्याला खेचत निरूपाच्या पायावर टाकलेलं असतं. सत्या म्हणत असतो, मला सांगण्यापेक्षा ना तुझ्या जन्मदात्या आईला सांग, जी तुझ्यावर निस्वार्थ प्रेम करते, प्रत्येक वेळी तुझाच गवगवा करत असते. आता पंकज खूप घाबरतो, कारण ऑलरेडी पंकजच्या अकाउंटमध्ये झिरो बॅलन्स असतं.
आणि त्यातच पंकज कुठून पैसे आणणार हे तर सगळं निरूपाला माहिती असतं. पण तरीही आता सिच्युएशन अशी असते की ती सिच्युएशन हँडल करण्यासाठी पंकजला ओरडलंच पाहिजे. मग निरूपा ॲक्टिंग करू लागते, अरे काय केलंस तू हे, काय गरज काय होती तुला हे सगळं करायची. त्यावर लगेचच आता पंकजला शेवटी असं बोलावं लागतं, अगं मम्मा हे सगळं चुकून झालंय माझ्याकडून, माफ कर ना मम्मा मला, एक वेळ माफ कर. त्यावर आता सत्या म्हणत असतो, अय बैला, निरूपा तुला माफ करेलच, कारण ती तुझी आय आहे ना. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, सत्या तू पण मला माफ कर. त्यावर सत्या म्हणत असतो, तू माझ्याकडनं माफीची अपेक्षा करू नको, ज्या पद्धतीने तू वागतोयस ना ती पद्धत पाहता येत्या काळामध्ये तू मला कोणताही त्रास देणार नाही याची काय हमी आहे. त्यावर लगेचच आता पंकज थेट म्हणत असतो, शंभर टक्के हमी देतो, मी यापुढे पद्धतशीरपणे कामाला जाईन, महिन्याचा पगार आणून थेट हातात ठेवीन. त्यावर लगेचच आता देविकाला पुढचं सगळं दिसू लागतं की पंकज कामाला जात आहे, महिना झाला आहे, पगार आणत आहे, हातावर ठेवत आहे आणि मी पंकजचा सगळा पगार बॅलन्स करत आहे. अशातच आता संध्याकाळची वेळ होते. पंकजने आता नेमकं काय काय केलेलं असतं हे जाणून घेण्यासाठी आता सत्याने पंकजला म्हटलेलं असतं, काय ते स्पष्ट क्लिअर कर, मला फार वेळ दौडायचं नाही आहे. त्यावर पंकज उठतो आणि म्हणत असतो, ॲक्च्युअलमध्ये या गाडीचं काम मी करतो की नाही लक्षात नाही, म्हणजे बघ जमलं तर कर. इकडे आपण पाहतोय आता सगळेच घरी आलेले असतात, रात्रीची वेळ असते. निरूपा म्हणत असते, बबड्या आजपासून तू मी सांगेन तसंच वागायचं. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, काय ग निरूपा काय बोलतेस तू हे, अगं जे आपल्या घरामध्ये आधीपासूनच चालत आलंय तेच पुन्हा तू तुझ्या मुलाला करायला सांगतेस. त्यावर लगेचच आता हा जो सत्या असतो तो बोलू लागतो, ए बबड्या काय बोलतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? बोलताना जरा माणसाने विचार करून बोलायचं. आपण राहिलो गावातली माणसं, आपल्याला किती एवढं शिक्षण येणार आहे, आणि ते ऑफिसात बसून लॅपटॉपवर काम करायला सोपं असत असेल, पण मला ते पण काम सोपं वाटत नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अय पनवती गप्प बस ना, मी माझ्या मुलीला मुलाला ओ मोटिवेट करायचा प्रयत्न करते आणि तू त्याला खाली पाडतोस. त्यावर सत्या म्हणत असतो, धमके तू समजव तुझ्या सासूला आणि म्हणावं मी त्याला लवकरात लवकर सगळ्या सिच्युएशनमधून बाहेर काढायचा प्रयत्न करतोय.
त्यावर आता पंकज म्हणत असतो, हो मम्मा, तुला काळजी करायची काहीच गरज नाही. इकडे आपण पाहतोय आता बऱ्याच वेळानंतरची गोष्ट आहे. तो व्यक्ती पुन्हा पंकजला शोधत पंकजच्या घरापर्यंत पोहोचलेला असतो. त्या व्यक्तीने क्लिअर म्हटलेलं असतं, काही झालं तरी हे पेमेंट करून टाका, आम्हाला मचमच नकोय. आणि अशातच आता बराच वेळ होऊन गेल्यामुळे त्या व्यक्तीला शोधण्याचं काम सत्याने सुरू करताच सत्या म्हणत असतो, काय हो, सकाळपासून अजून तुम्ही त्या गायकवाडाला शोधताय का? त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, हो. आणि तेवढंच आपण पाहतोय आता सगळं काही ठरलेलं असतं, पण आपल्या गाडीला त्रास होऊ नये म्हणून सत्याने त्या माणसाला तिथे आणलेलं असतं. आणि सत्या त्या माणसाला म्हणत असतो, तुम्ही सकाळी ज्या व्यक्तीला शोधताय ना तो माझा भाऊ आहे, त्यामुळे तुम्ही त्याला त्रास देऊ नका. तुम्ही असल्या प्रकारचे व्हिडिओ बनवू नका ज्याने समोरच्या माणसाला काही त्रास होईल. आता तो व्यक्ती स्वतःच्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. आलेल्या माणसाने पंकजची कॉलर धरत त्याच्याकडे पैशाची मागणी करताच आता थेट पंकज मम्माकडे पाहत असतो आणि मम्मा ही एकदम आश्चर्यचकित झालेली असते. ती म्हणत असते, कसं कसं काय करायचं सगळं? त्यावर आता पंकजला तिथेच ॲडमिट राहून त्याचे पुढचे उपचार घ्यावे लागतील असं म्हणताच पंकज म्हणत असतो, काय झालंय काय मला? त्यावर सत्या म्हणत असतो, सध्या तरी तुला काय झालं नाहीये, पण लवकरच होऊ शकतं आणि तुला जर वाटतंय तसं होऊ नये मग योग्य वेळी कामाला लाग, कामावरून ये, पैशाची पुडी निरूपाच्या हातात ठेव. त्यावर लगेचच आता तो शेतकरी म्हणत असतो, गप्प बस रे, तू मला अक्कल शिकवायची नाही, मला माहिती आहे कधी कुठे काय करायचं ते. असं म्हटल्यावर आता पंकजने मागचा पुढचा विचार न करता देविकाला उठवत चार फटके देत. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.